Nutans fashion and lifestyle या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. खास प्रसंगी, सणावारात, लग्न समारंभात, मोठ्या फंक्शन्सना काठपदर साड्या नेसून तयार झाल्यावर फोटो काढायचा मोह कोणालाही आवरत नाही. प्रत्येकीलाच काठपदर साडीमध्ये फोटो काढावेसे वाटतात, पण बऱ्याच वेळेला आपल्याला पोज देता येत नाही, त्यामुळे फोटो चांगले येत नाहीत. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी अतिशय सुंदर निवडक अशा फोटो पोजेस घेऊन आले आहे, ज्या पोजेस तुम्ही अगदी सहज ट्राय करू शकता. प्रत्येकीला जमतील अशाच सोप्या साध्या पोजेस आहेत, पण सुंदर आहेत. हातावर हात ठेवून अशी प्रकारची पोज तुम्ही देऊ शकता, खूपच सुंदर दिसते. किंवा गार्डनमध्ये बसून अशा प्रकारे सिटिंग पोज तुम्ही देऊ शकता. पदरावर छान सुंदर अशी डिझाईन असेल तर व्हिडिओमध्ये पहा तुम्ही अशा पोजेस तुम्ही ट्राय करू शकता. पदरावरची डिझाईन फोटोमध्ये येऊन फोटो खूप सुंदर दिसतील. साडीच्या निऱ्या पकडून अशा प्रकारची पोज तुम्ही देऊ शकता. अशा पोजेस सध्या खूप ट्रेंड करत आहेत. किंवा अशा प्रकारे क्रॉस उभे राहून अशा फोटो पोजेस तुम्ही देऊ शकता. चेअरवर बसून अशी सिटिंग पोज तुम्ही देऊ शकता. बॅक साईडने अशा फोटो पोजेस तुम्ही क्लिक करू शकता किंवा हँड्स बॅकला घेऊन अशा फोटो पोजेस तुम्ही क्लिक करू शकता. फोटोमध्ये फोटो पोजेस देताना तुमचा चेहरा रिलॅक्स असायला हवा आणि चेहऱ्यावर एक स्माईल असायला हवी, म्हणजे फोटो खूप सुंदर आणि आकर्षक येतील. या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर युनिक फोटो पोजेस मी शेअर केले आहेत, ज्या खूपच सुंदर आणि फॅन्सी आहेत. मला देखील साडीमध्ये फोटो काढायची आवड असेल तर अशा काही फोटो पोजेस तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला सहज जमतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू.